अशा ह्या भाकरवड्या छान झालेल्या आहेत. हे बघा किती छान आकार झालेला आहे. यातला मसाला पण बाहेर आलेला नाही. एक तुम्हाला मी मोडून दाखवतो. अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, आणि चवीला सुद्धा स्वादिष्ट झालेल्या आहेत. अशा ह्या भाकरवड्या बनवण्यासाठी मला खूप प्रयत्न करावे लागले. 2-3 वेळ माझे प्रयत्न फसले, पण आता मला खूप छान जमले. आणि अशा ह्या तुम्हाला करण्यासाठी माझा व्हिडिओ पूर्णपणे पहा, एकही टिप्स यातली मिस करू नका. तर मग अशा कुरकुरीत भाकरवड्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला बनवून दाखवते. चला तर मग आता भाकरवडी करायला सुरुवात करू आपण. त्यासाठी मी या वाटीनं 4 वाट्या मैदा गच्च भरून घेतला, अर्धी वाटी बेसन, बेसनामुळे खुसखुशीत येतात भाकरवड्या, आणि 3 चमचे तांदूळाचं पीठ. हे पीठ मी घरी तयार केलं तांदूळाचं. चवीपुरतं मीठ, थोडासा ओवा घेतला, तो क्रश करायचा आणि नंतर टाकायचा. आता हे कोरडं मिक्स करून घेते. पोहे खायचे चमचे असतात ते 6 चमचे मी शेंगदाण्याचं तेल घेतलं. छान गरम करून घ्यायचं, वाफ येईपर्यंत. गॅस बंद करते. हे बघा धूर निघून राहिला तेलाचा. हे मिक्स करून घेते. चमच्याने मिक्स करायचं, हाताने मिक्स करायचं नाही, कारण चटका लागू शकते. हे जे बेसन टाकलं, बेसनामुळे भाकरवडीचं ते पाती आहे ते खुसखुशीत येते आणि तांदूळाच्या पिठामुळे कुरकुरीत येते. हे जे तेलाचं मोहन आहे हे छान मॉलिश करून घ्यायचे. याचे मैद्याच्या प्रत्येक कणाला हे तेल सारखं लागलं पाहिजे. सारखं नाही लागलं तर एकतर नरम पडते पाती, नाहीतर मग कडक होऊ शकते. आपल्याला जशी पाहिजे तशी कुरकुरीत खुसखुशीत झाली पाहिजे, म्हणून सगळे मैद्याला छान मोहन करून घ्यायची. हे खूप महत्त्वाची टिप्स आहे. आता हे छान चोळून चोळून झालेलं आहे, संपूर्ण मैद्याला पूर्ण चोळलं गेलेलं आहे. आता पाणी टाकून भिजून घेते. थोडं थोडं पाणी टाकते, कारण जास्त पातळ नाही झाली पाहिजे. पातळ झाली मैद्याची गोळा तर रोल होणार नाही व्यवस्थित, म्हणून घट्ट भिजून घ्यायचा. असा घट्ट गोळा भिजून ठेवायचा. पोळीसारखा नाही आहे, तुम्ही बघू शकता, हा पुरीसारखा आहे. पुरीला कसं आपण घट्ट भिजवतो किंवा रोटगी करायची असते की तेव्हा तसा हा घट्ट आहे आणि तसाच पाहिजे. एकदम कडक दगडासारखाही नको आणि एकदम पातळ पण नको, तर पुरीसारखा हवा आपल्याला. तर आता हा मी 20 मिनिटं असाच सेट व्हायसाठी झाकून ठेवते.
आता मैदा भिजून झाला आपला, तो मुरेपर्यंत आपण मसाला तयार करून ठेवू. त्यासाठी मी घेतले 4 चमचे तीळ घेतले, हे पांढरे तीळ आहे, आणि 3 चमचे लाल तिखट घेतलं, काश्मीरी लाल तिखट आहे. मसाला घेतला, 2 चमचे साखर घेतली, 2 चमचे खसखस घेतली आणि 4 चमचे धने घेतले, 4 चमचे जिरं घेतलं आणि 4 चमचे सोप घेतली. हा लसण आणि अद्रकचा ताजा ठेचा करून घेतला. एक मोठी बाउल मी खोबरं खिसून घेतलं हे छान बारीक, आणि शेव घेतले. हे सांबार घेतला, फक्त सांबाराचे पानं पानच तोडले, देठ तोडलं नाही, कारण की जे काड्या आपण तोडतो त्याच्यामध्ये पाणी असते, ते मॉइश्चरायझर राहते, त्यामुळे वडी नरम पडू शकते. आणि ही चिंचगुळाची खटाई घेतली. पॅन गरम करून ठेवला, पण गॅस मंद केला मी. आता मंद गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. सुरुवातीला 2 चमचे धने टाकले, 2 चमचे जिरं. अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे. भाजता भाजता जर जास्त करपले तर मसाल्याची चव बिघडू शकते. 1 ते 1.5 मिनिट मी धने आणि जिरं हे मंद आचेवर भाजून घेतलं. आता याच्यामध्ये 4 चमचे तीळ टाकते आणि 2 चमचे खसखस टाकते. खसखस आणि तीळ भाजून झालेले आहे. आता हे बडीशेप आहे 2 चमचे, हे मी आधीच भाजून घेतली होती म्हणून सगळ्यात शेवटी टाकते. आता ते सगळं मंद आचेवर भाजून झालं. आता हे काढून घेते. हे बाउलभर खोबऱ्याचा खिस केलेला आहे, खिसून घेतलं, ते मंद आचेवर भाजून घेते. सगळ्या इकडून सारखं भाजलं गेलं पाहिजे म्हणून असं पसरून घ्यायचं. थोडासा वेळ लागते पण छान भाजून घ्यायचं. महाराष्ट्रात सांबारवडी पण प्रसिद्ध आहे, तो पण पदार्थ मी केलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडत असतील तर कमेंट्स द्या. तुम्ही बघू शकता खूप छान झालेला आहे, सारखा कलर आलेला आहे. आता हा काढून घेऊ, पूर्णपणे भाजून झालेला आहे. हे सांबाराचे, हिरव्या सांबाराचे पानं मी छान कुरकुरीत करून घेते. यामधला जो ओलावा असते तो निघून गेला पाहिजे. जर ओलावा राहिला तर भाकरवडी नरम पडू शकते. मंद गॅसवर छान कुरकुरीत होऊ देऊ. सांबार पण छान कुरकुरीत झालेला आहे. आता हा काढून घेते.
हे आता अद्रक लसूण ठेचून घेतला होता मी जाडसर, तो पण मी थोडासा पॅनवर टाकून ठेवते. याच्यात तेल नाही टाकत, थोडासा कुरकुरीत होण्यासाठी गरम करून घेते. हे लसण अद्रकचं जे ठेचा केला होता तो जळू द्यायचा नाही, पण याच्यातलं जे ओलावा आहे तो पण निघून गेला पाहिजे. आता मी गॅस बंद करते आणि हे काढून घेते. हे मिक्सरचा छोटा पॉट घेतला आणि याच्यामध्ये धने जिरे सोप खसखस तीळ हे थोडेसे आधी क्रश करून घेते. क्रश म्हणजे जास्त बारीक नको, थोडासा जाडसरच. ब्रेक ब्रेक ना फिरून घेते. असं हे फिरून घेतला, अगदी जाडसर ठेवला. आता हे खोबरं भाजून घेतलं ना आणि सांबार, तसं ते हाताने क्रश होऊ शकते, परंतु अगदी कमी मिक्सर फिरून हे काढून घेते. अगदी प्लस मोडवर फिरून हे काढून घेते, म्हणजे जास्त बारीक नाही झालं पाहिजे. असा प्लस मोड असते. हे अर्ध सारण काढून घेतलं, अर्ध राहिलं तर आता मी हे अर्ध काढून घेते. आता याच्यामध्ये 2 चमचे साखर, 1 चमचा मसाला आणि चवीनुसार मीठ. हे जे लाल तिखट घेतलं मी काश्मीरी ते टाकते. हे जास्त तिखट नसते, कलरसाठीच असते, पण आपल्याला भाकरवडी थोडीशी तिखट पाहिजे, कारण की पारी मैद्याची असते, मैद्यात आपण अजिबात तिखट घातलेलं नाही, म्हणून जरा जास्त टाकते. जे शेव घेतले होते त्याच्यातले अर्धे शेव टाकते. आता थोडंसं फिरून घेते, नंतर राहिलेले शेव टाकते, कारण की हे भांडं आपलं भरलेलं आहे, असं म्हणजे पूर्ण पॅक झालं तर थोडंसं बारीक झालं की याच्यात जागा होईल, मग ते शेव टाकते. आता हे थोडंसं फिरून घेतलं आणि राहिलेले शेव पण ह्याच्यात टाकून देते. भांडं घेतलं म्हणून मला असं अर्ध अर्ध घ्यायला लागलं, मोठं भांडं घेतलं असतं तर एकाच भांड्यात निघालं असतं सर्व. असा हा छान मसाला तयार झाला, बघू शकता खूप छान कलर आला. आणि असाच पाहिजे आपल्याला, याच्यापेक्षा बारीक नको आणि याच्यापेक्षा जाडा पण नको. आता हे सगळा मसाला मी एकत्र करून घेते, हे सगळं मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. हे राहिलेले जे शेव होते बाकी ठेवले होते ते याच्यात टाकून देऊ आपण. आणि हे हातानं असे मी मोडून घेते, बारीक करून घेते. जर बारीक नाही केले तर जेव्हा आपण भाकरवडी करू तर तेव्हा ते पोळीतून बारीक निघू शकतील बाहेर आणि ते वडी आपली फुटू शकते.
सगळा एकत्र झालेला आहे. बघा किती छान झालेला आहे. याला ओलावा पण आलेला आहे. अशा प्रकारे हे बाकरवडीचं सारण किंवा आपण मसाला म्हणू शकतो हा तयार झालेला आहे. 20 मिनिट झालेले आहे. छान गोळा झालेला आहे, मुरलेला आहे. आधी खूप कडक होता, तुम्ही बघू शकता, आता थोडा नरम झालेला आहे. असं आपण लाटू शकतो. एखादा मिनिट मी मॉलिश करून घेतो याची. पोळीला पाहिजे तेवढाच उंडा घ्यायचा. सध्या मी एवढे केले, हे नंतर करून घेईन. असे गोल आकाराचे करून घेते. आता याची पोळी करून घेऊ आपण. आता हे अशी लाटून घेते. याला मैदा वगैरे लावायची काही गरज नाही आहे, कारण हे चिपकून नाही राहिलेलं आहे. सगळं एकूण सारखं लाटून घ्यायचं, कुठं बारीक कुठं जाडे असं नसायला पाहिजे. त्यामुळे काय होते, बाकरवडी कुठं नरम पडते किंवा एखाद्या वेळेस आतून कच्ची राहते, म्हणून सगळं एकूण सारखे लाटून घ्यायचं. अशी हे सारखी पोळी लाटून घेतली. आपली जे रेग्युलर पोळी असते त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ आहे, जास्त पातळ पण नाही लाटायची, ही अशीच पाहिजे आपल्याला. हे जे खटई आहे बनवलेली मी, तर ते अगदी छोटा चमचा मध्यभागी टाकून घेते. ही पोळी जास्त ओली नाही करायची, फक्त थोडंसं म्हणजे मसाला चिपकून राहण्यासाठी लावून घ्यायची. सगळी मस्त लावून झाली. आता याच्यावर मसाला टाकू. आता याच्यावर मसाला टाकून घेते. मसाला सगळं एकूण सारखा टाकून घ्यायचा, जवळपास 1 इंचाची लेअर आली पाहिजे. मसाला शेवटपर्यंत नाही लावायचा, थोडीशी कॉर्नर बाजूला ठेवायची आणि हा सगळे इकडून सारखा आणि पॅकिंग यासाठी नुसतं बेलना असं फिरवायचं. मी अजिबात दाब दिला नाही, नुसतं असं फिरवल्यासारखं केलं. यामुळे या मसाल्याची छान सेटिंग होईल.
आता सगळ्यात महत्त्वाचं काम हे इथं आहे, कारण की हे व्यवस्थित रोल झाली पाहिजे. छान अशी रोल करून घ्यायची फिट्ट. याच्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे, पोकळ राहिली नाही पाहिजे. पोकळ जर राहिली तर मग याच्यातून मसाला निघून जाईल आणि मसाला व्यवस्थित बसणार नाही. छान असा रोल करत जायचा, एकदम घट्ट रोल करायचा, हवा नाही राहिली पाहिजे. आता जे इथं आहे इथं थोडीशी मी खटाई लावून घेते, कारण की थोडंसं ओलं असलं तर हे छान चिपकून जाईल. तुम्ही बघू शकता किती छान रोल झालेला आहे. आता या रोलची छान पॅकिंग यासाठी हलक्या हाताने आपण असं प्रेस करू शकतो. प्रेस झाल्यानंतर एकाच येणं फिरवायचं गोल, असं मागे पुढे नाही करायचं, एकाच साईडनं गोल फिरत जायचं. जर मागे पुढे केले तर हा मसाला ढिला होऊन आपली पोळी फुटून जाईल. डायरेक्शननं घ्यायचं, त्यामुळे हे रोल पण मोठा होऊ शकते. बघू शकता तुम्ही मोठा झाला आणि मसाला पण छान या रोलमध्ये बसू शकते. असा हा रोल तयार आहे. असा अर्धा कापून घेते मी. हे बघू शकता तुम्ही किती छान रोल झालेला आहे. आता हे कट करून घेते. एक एक इंचाचं अंतर घ्यायचं आणि कापायचं. तर थोडासा आहे ना चाकू असा मागे पुढे करायचा आणि क्रश करून घ्यायचा. दुसरी कापून दाखवते. 1 इंचाचं अंतर घ्यायचं आणि चाकू थोडासा मागे पुढे करायचा आणि कापून घ्यायचा. अशा सगळ्या मी कापून घेते. आता हे असंही प्रेस करून तळू शकतो आपण, परंतु मी थोडंसं चपटं करेल. असं गोल करायची आणि थोडासा असा दाब द्यायचा, त्यामुळे मसाला पण पूर्ण पॅक होईल आणि छान तळल्या जाईल. दुसरे एक वेळ करून दाखवते. असं थोडासा गोल करायचा, इकडच्या साईडनं गोल करायचा आणि असा प्रेस द्यायचा हलका. बघू शकता दोन्ही साईडनं बघू शकता किती गोल लेअर आलेली आहे आणि छान दिसत आहे. याच्यातून मसाला पण तळताना पडणार नाही. हे सगळे असे मी करून घेते. अशा ह्या सगळ्या भाकरवड्या मी आता बनवून घेतल्या. आता हे तळून घेऊ आपण. त्यासाठी मीडियम गॅस केला.
हे असं मीडियम हीटचंच तेल पाहिजे आपल्याला, जास्त तेल गरम नाही करायचं. आता हे भाकरवड्या तेलात सोडू. गॅस जास्त वाढवायचा नाही, आपल्याला मीडियमच गॅस ठेवायचा आहे. काऊन तर ह्या भाकरवड्या आहेत ना, जास्त तेल तापेल असलं तर करपतील आणि जळतील, आणि मीडियम गॅस असला तर आतून सगळ्या होऊन येतील. अशा ह्या भाकरवड्या मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या. मीडियम गॅसवर तळून घेतल्या तर कुरकुरीत होतील. आता ह्या झालेल्या आहेत, ती मस्त कलर आलेला आहे, सोनेरी कलर आला. छान असं पाहतानाच असं वाटते की किती कुरकुरीत आल्या, परफेक्ट दिसून राहिल्या. तुम्ही बघू शकता. हे थंड झाल्या की अजून डार्क कलर येते याला. अशा ह्या छान भाकरवड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, यातला मसाला सुद्धा बाहेर आलेला नाही आहे. चवीला एकदम उत्कृष्ट झालेला आहे.